सरकारने काल जे खरीप पिकाचा हमीभाव जाहीर केलेला आहे, मुळात हे हमीभाव येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून जाहीर केल्याचा आमचा आरोप आहे. गेल्या 4-4.5 वर्षामध्ये अशा पद्धतीचे हमीभाव या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी का जाहीर केले नाही? दाभडी या गावात 20 मार्च 2014 रोजी ते येऊन गेले आणि त्यांनी देशातल्या तमाम शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही उत्पादन खर्च अधिक 50% नफा देऊ, स्वामीनाथन आयोग लागू करू आणि कृषीवर आधारित प्रक्रिया उद्योग या ठिकाणी आम्ही निर्माण करू, अशा पद्धतीच्या बाता त्यांनी केल्या होत्या. पण लगेच निवडणूक झाल्याबरोबर देशाच्या प्रधानमंत्र्याची सूत्र हाती घेताच त्यांनी मान्य सुप्रीम कोर्टामध्ये हे लिहून दिलं, प्रतिज्ञा लेख त्यांनी लिहून दिला आणि सांगितलं की आम्ही जे काही 50% उत्पादन खर्च अधिक 50% नफा देऊ हे जे काही आश्वासन दिलं होतं ती गोष्ट आम्ही पाळू शकत नाही, ते आश्वासन आम्ही पाळू शकत नाही, कारण उत्पादन खर्च कसा काढावा हा आमच्या पुढचा मोठा प्रश्न आहे. आता जर त्यांना उत्पादन खर्च त्यावेळेला काढता येत नव्हतं तर मग आता 4.5 वर्षानंतर उत्पादन खर्च कसं काय निश्चित केलं? आणि निवडणुकीला आता बिलकुल 6 महिन्याचा काळ शिल्लक आहे आणि त्यामध्ये आम्हाला अशीही शक्यता वाटते आहे की त्यांचे जे 3 राज्य जे भाजप शासित आहे, ज्यांच्या निवडणुका आता तात्काळ होणार आहे, मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड, या 3 राज्यामध्ये सुद्धा आपण जिंकलो पाहिजे आणि तिथं जर जिंकलो तर संपूर्ण देशभर भाजपाची सत्ता परत प्रस्थापित होईल या अपेक्षेने त्यांनी तात्काळ हे हमीभाव जाहीर केले आहे. खरं म्हणजे हमीभाव जाहीर करण्याचा जो कालावधी असतो ते पेरणीच्या आधी जाहीर केला पाहिजे असा त्याच्यातला नियम आहे. पण मोदी साहेबांनी याला उशीर केला आणि जाणीवपूर्वक आता या जून महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात जवळजवळ पेरण्या आटोपलेल्या असताना त्यांनी हे हमीभाव जाहीर केलेले आहे. या हमीभावाचा जेव्हा आम्ही विचार करतोय तर उत्पादन खर्च काढण्याची त्यांनी जी काही पद्धत राबवली आहे मुळात तीच चुकीची आहे. कृषी मूल्य आयोगाने जे काही उत्पादन खर्च काढण्यासाठी जो काही फॉर्म्युला या ठिकाणी दिला त्या फॉर्म्युल्याचा आम्ही जेव्हा यामध्ये अभ्यास करतो आहे तर आमच्या लक्षात आलं की त्यांनी आमची या ठिकाणी फसवणूक केली आहे आणि थातूर मातूर पद्धतीनं ते काढणीसाठीचा जो खर्च लागतो, समजा कापूस तुमचा ओलिताचं शेत असेल आणि पेरणी ते काढणीसाठी जो काही खर्च लागतो त्यामध्ये मजुरी असेल, रासायनिक खतं असतील, बी बियाणे असतील, शेतीची मशागत असेल, रोजंदारी असेल, वेचाईचा खर्च असेल, सर्व खर्च इन्क्लूड केल्यानंतर साधारणपणे 46,250 रुपये हा एकरी खर्च येतो आणि एका एकरामध्ये अवरेजमध्ये 6 क्विंटल हा कापूस उत्पन्न होतो. जर यांनी जे भाव जाहीर केलेले आहे ज्या भावाची रक्कम या ठिकाणी कापसाला लांब धाग्याचा जो कापूस आहे, आपल्या मध्यम धागा, तो 5150 रुपये त्यांनी भाव पकडलेले आहे. समजा 6 क्विंटल कापूस पकडला तर किती रुपयाचा होऊन राहिला कापूस? 31,000 रुपयाचा. आणि आम्हाला खर्च 46,250 येत आहे. 46,250 प्लस दीडपट ही रक्कम जेव्हा लागू होईल तर म्हणजे 69,000, जवळजवळ 70,000 रुपये आम्हाला एकराला मिळायला पाहिजे. म्हणजे 6 क्विंटलचं जर अवरेज 70,000 मध्ये जर आपण इन्क्लूड केलं तर एकरी आम्हाला म्हणजे क्विंटलला 11,000 रुपये किमान या आमच्या या सूत्रानुसार भाव मिळाला पाहिजे, अशी आमची यामध्ये मागणी होती आणि ती राहणार आहे. मग तुम्ही आमची या ठिकाणी उत्पादन खर्च काढण्याची जी प्रक्रिया राबवली ती स्पष्ट नाही आहे. त्या बाबतीत कुठेही त्यांनी सांगितलं नाही. जसं आता मजुरीचे दर लावू शकत नाही, MREGSचा दर दर दिवशी 180 रुपयाच्या वर दर पकडला जात नाही MREGSच्या रेटप्रमाणे. आणि जर तुम्ही शेतीमध्ये प्रत्यक्षात काम करायला जेव्हा मजूर आणता तर 500 रुपयाच्या खाली कोणीच घेत नाही. मग आता ह्या साऱ्या तफावती लक्षात घेणार की नाही, नैसर्गिक आपत्ती लक्षात घेतल्या जाणार की नाही, आणि जे लागत आहे तेच जर आम्हाला मिळत नसेल तर 50% नफा देण्याचा प्रश्नच नाही आला ना. म्हणजे तुम्ही लागतच आम्हाला देऊन नाही राहिले आणि 50% नफा देत असल्याची बतावणी करून राहिले, तर हा सर्व शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रकार आहे. आणि मोदी साहेबाला आता साऱ्या जनतेने ओळखून घेतलेला आहे. खोटं बोलण्यामध्ये त्यांनी जागतिक रेकॉर्ड केलेला आहे आणि या रेकॉर्डसाठी त्यांना खरं म्हणजे आपण शेतकऱ्यांनी आता पुरस्कारही दिला पाहिजे की इतका खोटा बोलणारा मुख्यमंत्री आणि इतका खोटा बोलणारा प्रधानमंत्री आजपर्यंत या देशानं कधीही अनुभवला नाही. तर एकूण शेतकऱ्यांच्या बाबतीत जी काही हमीभावाची घोषणा काल जी झाली ती फसवी आहे, ती धोकाधडी करणारी आहे आणि शेतकरी या साऱ्या गोष्टी ओळखून आहे. येणारा काळच या सर्व गोष्टीचं उत्तर नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना देईल.